विस्तारित म्हैसाळ योजनेचे काम त्वरित करण्यासाठी आज जत, उमदी, माडग्याळ, बिळूरसह अनेक गावात चक्काजाम आणि रास्ता रोको करण्यात आलाय. विस्तारित म्हैसाळ योजनेची उर्वरित टेंडर प्रक्रिया ताबडतोब पूर्ण करण्यात यावी आणि तालुक्यातील सर्व कामे त्वरित सुरू करावीत यासाठी आज संपूर्ण जत तालुक्यात सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन करून चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. माडग्याळ येथे जत उमदी रोडवर राज्यमार्ग अडवून धरण्यात आला होता. जत तालुक्यात सद्यस्थितीत भीषण पाणी टंचाई जाणवते, त्यामुळे पाण्यापासून वंचित असलेल्या एकोणसत्तर गावात एकाच वेळी सिंचन योजनेचं काम सुरू करावं या मागणीसाठी जत शहरातील विजापूर गुहागर मार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या सर्वपक्षीय आंदोलनामुळे सुमारे अडीच तास वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी माजी आमदार विलासराव जगताप यांच्यासहित पंधरा कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. जत शहराबरोबर जत तालुक्यातील अनेक प्रमुख गावांमध्ये एकाच वेळी चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. जत तालुक्यातील म्हैसाळ विस्तारित योजनेमधील पासष्ट गावे आणि टेंभू योजनेतील चार गावे अशी एकूण एकोणसत्तर गावे पाण्यापासून वंचित आहेत. पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याची प्रचंड टंचाई सुरू आहे. यंदाही एकूण एकोणपन्नास गावात पन्नास टँकरने अपुरा पाणी पुरवठा होतोय. पाण्याची मागणी पूर्ण झाली नाही तर येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत संपूर्ण जत तालुका निवडणुकीवर बहिष्कार टाकेल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. दरम्यान मंगळवारच्या आंदोलनाला जत शहरासह तालुक्यात जोरदार प्रतिसाद मिळालाय.
म्हैसाळ विस्तारित योजनेचा पहिल्या टप्प्याचं काम चालू आहे. ज्या ठिकाणी काम चालू आहे त्या ठिकाणी ऑलरेडी पाणी आलेलं आहे. आपली जी वंचित गावं आहेत पासष्ट गावं, त्या ठिकाणी काम चालू झालेलं नाही. त्यामुळं आमचं म्हणणं असं आहे की म्हैसाळ विस्तारित योजनेचं सर्व काम एकदा चालू करा. त्यापूर्वीसुद्धा मी अनेक वेळा मागणी केलेली आहे की पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा असे एकत्रित वेगळे वेगळे न करता एकत्रितपणे अठराशे कोटीचं काम चालू करावं अशी आमची पूर्वीपासूनची मागणी आहे. निम काम झालं चालू आहे, परंतु ते काम जिथं पाणी आलेलं आहे तिथंच काम चालू आहे आणि ज्या ठिकाणी पाण्याचा थेंब आलेला नाही त्या ठिकाणचं काम चालू व्हावं म्हणून आपले हे आंदोलन चालू आहे चालू आहे. आज चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. म्हैसाळ विस्तारित योजनेतील पासष्ट गावे, टेंभू योजनेतील चार गावे, या पासष्ट आणि चार जवळजवळ एकोणसत्तर गावांना आज पिण्याला सुद्धा पाणी नाही आहे. शेतीच्या पाण्याचा तर प्रश्न दूरच राहिला. अशा या भीषण अवस्थेमध्ये जवळजवळ पन्नास गावी पन्नास टँकरने अपुरा पाणी पुरवठा चालू आहे. आज.